तर मित्र तुम्हाला लिखेले की टक्कल पडलंय का, म्हणजे तुम्हाला डोकले जरी टकलं पडी यायले तर तुमले आता चिंता करायची जरूर नाही. आपलं शिरपूरना गुजराती कॉम्प्लेक्स माहिती लागेले जय बालाजी हेअर पॅच सेंटर. आणि तेच संगे आपण बातचीत करणार आहे. येणं लावानंतर शरीराला काय नुकसान तर नाही?
नाही नाही, अहो जो हेअर पॅच आहे दादा, अहो नॉन सर्जिकल हेअर रिप्लेसमेंट आहे, म्हणजे आर्टिफिशियल आहे.
हा. बरोबर बरोबर
तुम्ही अहो हेअर पॅच लावानंतर तुमले कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि एकदम आपलं व्यक्तिमत्व व्यवस्थित चांगलं दिसेल.
बरोबर बरोबर. किती टाइम लागत असेल सेट करा मग?
सेट करायला काय नाही, मोजीसन अर्धा तास ना, अर्धा तास मा तुम्हाला केस परत लागतील आणि तुम्हाला व्यक्तिमत्व अजून चांगलं पोलिसन दिसेल.
अर्धा तास मग. बरोबर. म्हणजे
आपलं शॉपचं नाव आहे जय बालाजी हेअर पॅच सेंटर, शिरपूर, गुजराती कॉम्प्लेक्स, दुकान नंबर बत्तीस.
म्हणजे भविष्य मग काय नुकसान होऊ शकत का?
कुठल्याच प्रकारचा नाही आणि नॉन सर्जिकल आहे.
हा हा
नॉन सर्जिकल म्हणजे विदाउट ऑपरेशन, ऑपरेशन करण्याची आवश्यकता नाहीये.
बरोबर. हा
हा, तर तुम्ही वापर तुम्हाला वापर करणार तर वापरू शकता आणि नाही राहणार तर ठेवू बी शकता.
बरोबर. अंदाजित कितला वर्ष चालू शकस?
अहो आपले आपला युजवर आहे. अहो कमीत कमी आपले तीन ते चार वर्ष व्यवस्थित चालत.
आई लावानंतर काय प्रॉब्लेम होणी का तुमले?
नाही, प्रॉब्लेम वगैरे असं काहीच गेले नाही.
काहीच नाही. बरोबर.
आणि गोळ्या औषधला साईड इफेक्ट पेक्षा बरं आहे बुवा.
बरं आहे असं असं ऐकेल की तुम्ही बाहेर बी गेलेत मुंबई पुणे.
हा, मी मुंबईला पण करेल आहे आणि नाशिकला पण करेल आहे.
बरोबर बरोबर
त्यांच्यापेक्षा बेटर सर्व्हिस मला आयटा भेटेल आहे आणि रेट्स पण कम्पॅरेटिव्ह चांगला भेटेल आहे.
बरोबर बरोबर बरोबर
भेटी जायला त्यांना म्हणून मला ट्रॅव्हलिंगला वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल.
बरोबर. दवा बिवा काही नाही आपला.
नाही, काही गोळ्या औषध मध्ये.